तर ज्या मनुस्मृतीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जाळलं तीच मनुस्मृती जितेंद्र आव्हाड यांनी महाडमध्ये जाळली. मात्र मनुस्मृतीचं दहन करण्याच्या नादात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो देखील फाडला गेला. यामुळे आंबेडकरी अनुयायांमध्ये नाराजी निर्माण झाली असून झाल्या प्रकाराबाबत आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात महाड पोलीस ठाण्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अनुयायी महाड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे.
आव्हाड साहेब आमदार या ठिकाणी मनुस्मृती दहन करून गेले क्रांतीस्तंभावरती, परंतु त्यांच्या हातून तो मनुस्मृती असलेला तिथं डॉक्टर आंबेडकरांचा फोटो त्या ठिकाणी फाडला गेला. जाणीवपूर्वक फाडला गेला की फाडला गेला याच्यावरती मला प्रश्न उपस्थित करायचा आहे. दुसरी गोष्ट, खरंच ते मनुस्मृती दहन करायला आले होते की डॉक्टर आंबेडकरांचे विचार, ह्याचा मला सगळ्यात मोठा प्रश्न पडलेला आहे. एका बाजूला शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणायचं आणि मतं मागायची, मला त्याच्यात काही बोलायचं नाही त्या विषयावर, तो त्यांचा वैयक्तिक त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे. परंतु एका बाजूला ह्या सगळ्या गोष्टी होत असताना दुसऱ्या बाजूला ह्या गोष्टी खरंच जाणीवपूर्वक होत आहेत की मुद्दाम होऊन केल्या जात आहेत, याच्याबद्दल माझ्या मनात शंका आली. आणि हा जो अपमान आहे हा मीच नव्हे तर संपूर्ण आमच्या समाजाच्यासुद्धा जिव्हारी लागला आहे. आणि एक सुशिक्षित तरुण म्हणून या महाडच्या क्रांतीभूमीत येऊन अशी कुठल्याही राजकीय नेत्याकडून, राजकीय पक्षांच्याकडून अशा गोष्टी भविष्यात देखील झाल्या नाही पाहिजे, ह्याची त्यांनी प्रत्येकाने काळजी घेतली पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी यांच्या विरोधात कठोर आणि कठोर अशी मागणी, कारवाई व्हावी अशी माझी मागणी आहे.